हे विजयाचे श्रेय कुणाला देता मॅडम?
या विजयाचे श्रेय मी पूर्ण अंबरनाथकरांना देते. त्याचबरोबर माझं कुटुंब माझ्या बरोबर आहे आणि आमचे मार्गदर्शक रवींद्र चव्हाण साहेब त्यांच्या मार्गदर्शनानेच हे कार्य आम्ही म्हणजे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवूनच हे काम केलेलं आहे. त्याचबरोबर सर्व माझ्या कुटुंबालाच मी म्हणेन, पूर्ण कुटुंबाचा माझा पाठिंबा होता. त्याबरोबर माझे कार्यकर्ते जे आहेत, म्हणजे पूर्ण भाजपचा परिवार, त्या सगळ्यांना मी श्रेय देते.
किती मताधिक्याने आपण निवडून आला?
आम्हाला 54,093 मला मतदान झालेलं आहे. त्याचबरोबर 6,300, अंदाजे 6,300च्या आपण लीडने आलेलो आहोत.
शहरवासियांना आपण काय संदेश द्याल?
पण सर्वात प्रथम सगळं शहरवासियांचा मी अंबरनाथकरांचा मनापूर्वक आभार मानते. इतका माझ्यावर विश्वास ठेवला आहे आणि त्या विश्वासाला मी तडा जाऊन देणार नाहीये. Thank you.
विजय आपला झालेला आहे, काय सांगाल या संदर्भात?
अंबरनाथच्या तमाम बंधू भगिनींनी जो आम्हाला कौल दिलेला आहे तो विकासाच्या उद्देशाने कौल दिलेला आहे आणि अंबरनाथचा विकास झाल्याशिवाय कोणी थांबू शकत नाही. कोणाचा कोंबडं झाकल्याने पाठ होण्याचे थांबत नाही. तशा प्रकारे कोणी किती प्रयत्न केला तर अंबरनाथचा विकास तेजश्रीताई करतील याच्यात शंका नाही.
आणि बघा, इतकं 25 वर्ष ज्यांना तुम्ही साथ दिली होती त्यांची साथ सोडून तुम्ही आमच्या बरोबर आला आहे, त्याबद्दल खूप खूप आभार. आणि मी म्हणेन की एकाची मेहनत नाहीये ही, पूर्ण पूर्ण विश्व लागलं होतं या अंबरनाथला भाजपमय करण्यासाठी असं मी बोलेन. आमचे कार्यकर्ते असतील, आमचे वरिष्ठ असतील, आमचं कुटुंब असेल, सगळ्यांची मेहनत आहे. आणि सोशल मीडियाची ते खास मेहनत मी म्हणेन, त्यांनी पण खूप सगळीकडे आमचे मेसेज पोहोचवले, जिथे तिथे पोहोचू शकलो नाही तो सोशल मीडिया थ्रू आम्ही पोहोचलो, त्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करते आणि देवाचे पण खूप खूप आभार. याच्यानंतर मी हेच सांगेन की एक चांगल्या पद्धतीचं काम आम्हाला करायचंय, तेव्हा पण तुमची साथ लागणार आहे. अशी साथ पुढे पण असू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनेकांनी या शहरामध्ये गेल्या अनेक वर्ष दहशतीचं वातावरण बनवून ठेवलं होतं. या शहरामध्ये भरपूर भ्रष्टाचार त्या ठिकाणी केला होता. अनेक ठिकाणी वातावरण देखील त्या ठिकाणी निर्माण करण्यात आलं होतं. या शहरामध्ये एकच पक्ष त्या ठिकाणी चालतो, परंतु आज अंबरनाथ शहराच्या जनतेने त्या ठिकाणी सिद्ध करून दाखवलं, हे अंबरनाथ कोणाच्या बापाचं नाही, तर त्या ठिकाणी अंबरनाथकरांचं आहे. अनेक ठिकाणी त्या ठिकाणी अडचण आणले. मतदार नोंदणी बसलं तर त्या ठिकाणी प्रभाग रचले बसलं. जवळपास 100 करोड या अंबरनाथच्या निवडणुकीमध्ये खर्च करण्यात आले, परंतु या सर्व 100 करोड वरती भारतीय जनता पार्टीचा एक एक कार्यकर्ता हावी झाला आणि त्या ठिकाणी आज आपण भारतीय जनता पार्टीचा झेंडा या पालिकेवर फडकवला. दहशतीची वापर करण्यात आली, त्या ठिकाणी गोळीबार करण्यात आले, परंतु भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा हलला नाही, कारण की ही त्या ठिकाणी आपल्या मातृभूमीच्या संरक्षणाची लढाई होती आणि सर्वांनी त्या ठिकाणी तिला संरक्षण दिलं. या ठिकाणी येणार भविष्यामध्ये जो विश्वास या अंबरनाथ शहराच्या प्रत्येक एका नागरिकाने या ताईंवर दिला आहे, ताईंचा तर ब्रीदवाक्यच आहे, ना खाऊंगी ना खाने दूंगी और जिस जो खाया है उसका भी हिसाब लूंगी. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर आपले पोलीस बांधव पण आहेत. मी त्यांना देखील सांगतो की तुम्ही थोडा पण तयारीत राहा. जेसीबी घोटाळ्यामध्ये तर अनेक लोकांना अंडरपॅन्ट वरती ठाण्याला लटकवलं होतं. अनेक घोटाळे बाहेर येणार आणि अनेक जे स्वतःला किंग मेकर म्हणायचे, अंबरनाथचं किंग म्हणायचे, बादशाह म्हणायचे, त्यांना येत्या काळामध्ये तसंच अंडरपॅन्टवर आपल्याला परत त्या ठिकाणी न्यावं लागणार आहे. कारण की हे खाल्लेले पैसे हे प्रत्येक अंबरनाथकराच्या कष्टाचे आहेत, हे कोणाच्या बापाचे नाही, कोणत्या पक्षाचे नाही, हे आपल्या अंबरनाथकरांचे आहे. त्याची वसुली तेजश्री ताई तुम्ही नक्की करेल हे त्या ठिकाणी आम्हाला शब्द देतो. मी ज्यांच्या नेतृत्वाने आपण या निवडणुकी लढल्या, ज्यांच्या आदर्शाने त्या ठिकाणी आज अंबरनाथ शहराने ज्यांना पुढे पाहून आपल्याला मतदान केलं, मी अप्पांना विनंती करतो की या ठिकाणी सर्व जमलेल्या अंबरनाथकरांना या ठिकाणी त्यांनी मनोगत आणि त्या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि shivamber newsला सबस्क्राईब करा.